महिला टीम इंडियाचा कबीर खान, लेकीचं स्वप्न साकार करणारा जादूगर, विजयाचा शिल्पकार amol muzumdar. महिला टीम इंडियाच्या विजयानंतर झळकलेला हा फोटो सर्व काही सांगून जातो. विश्वविजयानंतर कर्णधार हरमनप्रीतनं महिला टीम इंडियाच्या मुख्य प्रशिक्षकांच्या पायांना स्पर्श केला आणि सर्वांच्या तोंडी एकच नाव होतं, ते म्हणजे amol muzumdar. महिला संघाला वर्ल्ड कप विजय मिळवून देण्यात खेळाडूंचा जितका वाटा होता तितकाच संघर्ष प्रशिक्षक amol muzumdar यांचाही होता. टीम इंडियाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली नाही, पण महिला क्रिकेट संघाला जेतेपद मिळवून देत अमोलनं देशासाठी वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न पूर्ण केलं. शालेय क्रिकेटमध्ये ज्यावेळेस सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी जागतिक विक्रम करणारी खेळी करत होते, त्यावेळी अमोल पॅड बांधून वाट पाहत होता आणि तेव्हापासून त्याच्या नशिबी प्रतीक्षा करणं झालं. सचिन आणि विनोद प्रमाणेच अमोलही द्रोणाचार्य रमाकांत आचरेकरांचा शिष्य. रणजी क्रिकेटमध्ये 11,000 धावा आणि 30 शतकं करूनही भारतीय संघाचा दरवाजा अमोलसाठी कधीच उघडला नाही. पण अमोल कधी खचलाही नाही. 2014 मध्ये त्यानं क्रिकेटला अलविदा केलं आणि प्रशिक्षकाच्या भूमिकेत शिरला. IPL मध्ये राजस्थान रॉयल्सचा बॅटिंग कोच म्हणून त्यानं काम पाहिलं. मुंबई क्रिकेट संघाच्या प्रशिक्षक पदाची धुराही त्यानं सांभाळली. 2023 मध्ये अमोल मुजुमदारची भारतीय महिला क्रिकेट टीमच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती झाली आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली महिला संघानं नवी भरारी घेतली आणि आपल्या संपूर्ण क्रिकेट कारकिर्दीत हुलकावणी देणाऱ्या ब्ल्यू जर्सीला आता त्यानं जगभरातच नवी ओळख मिळवून दिली. राजीव कासले, Saam TV Marathi.